Moon, I'm there soon. I'm leaving quite early tomorrow morning.
Hi hello नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज पुण्याला परत यायचं आहे. त्या अगोदर अगदी सकाळी लवकर उठून, आज मात्र खरंच लवकर उठले हा, म्हणजे सहा साडेसहा वाजता उठून morning walkला निघालो आहोत. आणि लिटरली आम्ही चालत चालत बाजूच्या गावी म्हणजेच एक चार किलोमीटर अंतर असेल इथपर्यंत जाणार आहोत. तिथे एक छोटीशी टेकडी आहे आणि टेकडीवरती एक छोटंसं बिरोबाचं मंदिर आहे, तर तिथे निघालो आहोत. जातानाचा हा रस्ता आणि हा सुंदर निसर्ग. मी जेव्हा कॉलेजला होते तेव्हा इकडे आम्ही चालायला यायचो संध्याकाळच्या वेळेला आणि छान वाटायचं. बऱ्यापैकी दूर आहे. तर हेच ते श्री बिरोबा देवस्थान अंजनी. तर इथून पुढे बाजूचं गाव सुरू होतं आणि हे अंजनी म्हणजेच आपले आराराबा, माजी गृहमंत्री आराराबा यांचं हे गाव आहे. झालं असं की इथपर्यंत चालत आलो खरं आम्ही, पण आता परत कशा जाणार, कारण शूज नव्हते, त्यामुळे कम्फर्टेबल चालता येत नव्हतं. सँडल घालून आता पायाला त्रास व्हायला लागला होता. तर आम्ही काय आयडिया केली आहे की घरी फोन करून भावाला बोलवलं आहे गाडी घेऊन. तर जाताना आम्ही चालत जाण्याऐवजी आता गाडीवरून जाणार आहोत. उन्हाळ्यामध्ये गावी येण्याऐवजी मी पावसाळ्याच्या सुरुवातीला गावी आली आहे, त्यामुळे खरंच बरं झालं आहे. खूप सुंदर असं गावचं वातावरण आणि हा निसर्ग झाला आहे. थोडा वेळ मंदिराच्या आवारामध्ये बसून छान शांत मेडिटेशन केल्यासारखं वाटलं आणि त्यानंतर आता आम्ही निघालो आहोत. भाऊ आला आहे घ्यायला आम्हाला. बाईकवरून जात असताना अगदी पुढे जाऊन आम्ही परत आलो आहोत, कारण रस्त्याच्या साईडला आम्हाला ही पिकलेली केळी दिसली आणि ही देशी केळी आहेत, छान गोड लागतात, ज्याला विलायची केळीसुद्धा बोललं जातं. तर हे आपलं बरं असतं, कोणी काही बोलत नाही गावाला. आम्ही मस्त ही पिकलेली केळी तोडून घेत आहोत.
आम्ही वॉकला गेलो होतो तोपर्यंत इकडे सोना म्हणजेच माझी वहिनी डोसे बनवते. तर आल्यानंतर मस्त गरम गरम हा असा ब्रेकफास्ट, माहेर सुख. बघा आहो कसे त्यांच्या सासरी एन्जॉय करतायत. मस्त पोर्चमध्ये बसून सकाळचा ब्रेकफास्ट सुरू आहे आणि जायच्या दृष्टीने गाडीसुद्धा मस्त क्लीन करून झाली आहे. आई चारधामची यात्रा करून आली आहे, तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या देवांजवळ घेतलेला सारा प्रसाद तिकडे एकत्र करतीये, कारण मला द्यायचा होता. आणि त्यानंतर गाडीची पूजा. तर ही आता आमच्या गाडीची साधारणतः दहावी पूजा असेल बरं का. मी काउंट नाही केलं, पण नववी किंवा दहावी ही नक्कीच असू शकते. अशी छान रांगोळी काढतीये सोना. बघू शकता की तिनं खूपच सुंदर रांगोळी काढली आणि अगदी क्विकली. ठरल्याप्रमाणे गाडीच्या पूजेसोबत आम्हाला पोशाख हा आलाच, तर त्याचीच तयारी करतायत माझे वडील. आणि हे घरचे नारळ आहेत जे आता गाडीच्या पूजनासाठी आणि माझ्या ओटी भरण्यासाठी आणले आहेत. गाडीच्या नशिबी आमच्या गंगेचं पाणीसुद्धा होतं बरं का. तर आई आता गाडीची जी काही पूजा करते, म्हणजे चाकांना जे काही पाणी लावतीये ते ती चारधामवरून म्हणजेच गंगेचं पाणी घेऊन आली आहे काशीवरून, आणि त्या पाण्याने तिने मस्त गाडीची पूजा केलेली आहे. इकडे भावाने नारळ फोडला आणि माझे वडील म्हणजेच मी अण्णा बोलते, आहोंना पोशाख करतायत, पोशाख देतायत. तर अशा पद्धतीने गावाला जेव्हा नवीन कार येते तेव्हा प्रत्येकाच्या घरी गेलं की असा फुल पोशाख मिळतो बरं का.
कानाला काय लावलंय? कानाला काय लावलंय दाखव, कानाचं दाखव. आई आई, कोण लावलंय ते? आणि मग अशी का तशी बसलेली? मग फुल लावलंय, दाखवतीये.
चिखलात जाऊन आली पुन्हा. पाय धुवून यायचं जा.
आता ते यांच्या हातात जे आहेत ते पण हिरवे आहेत मग.
नाही नाही, असू दे, ते चांगलं आहे. तसलं हिरवं नव्ह, जड हिरवं आहे तर तिथे.
हा हा, हे गाडीचे आहेत ना आपण, तर याला मोदक करूया मस्त. कुठे तिकडे कुठे तिकडेच काढायचंय काय? केसर काढायचे आहेत, ते काढणार आहेत, काढू देत. स्किल बघूया, नारळाचे केसर काढता येतात का? असं नसतंय, कोयत्यानं काढते ना आई. ओ, तुम्हाला ऊस लागतोय काय?
तुला द्यायचंय ना ऊस? हे धर.
ऊस लावल्यावरती ऊस पण मऊ असायचं. म्हातारी पुन्हा ऊसात गेली म्हणजे म्हणायची कोल्ह्यासारखं ढिच ढिच करून त्या ऊसात बसून ऊस पडून.
छान आहे का ग?
आहोंनी केसरं काढायचा प्रयत्न केला पण त्यांना काही जमलेलं नाही आहे. तर अशा प्रकारे आईनंच इतक्या साऱ्या नारळांची केसरं काढून दिलेली आहेत आणि तिने ऑफर दिली होती आहोंना, जितकी काढता येतात ना तितकी केसरं काढून तुम्ही नारळ नेऊ शकता. <laughs> आणि शेवटी नको असणारा तो क्षण, ती वेळ आता आलेली आहे. आम्ही निघालो आहोत परत. प्रितीशची लाडकी बंटू मावशी, अजूनही तिला प्रितीश छोटाच वाटतोय. ओढून ओढून त्याचा पा घेण्यात आलेला आहे. आणि बघू शकता जेव्हा निरोपाची वेळ येते तेव्हा सगळ्यांचे चेहरे कसे होतात, नको वाटतं खरं तर. आणि आम्ही जेव्हा जेव्हा गावी जाऊन येतो ना, आम्हीसुद्धा परत आल्यानंतर डिस्टर्ब होतो. तर तुम्ही होता की नाही नक्की सांगा. आल्यानंतर आपल्याला करमत नाही, आपलं जे काही रुटीन असतं ते पूर्णपणे डिस्टर्ब झालेलं असतं. तर चला निघालो आम्ही शेवटी. रात्री इकडे इतका मोठा पाऊस झाला होता की हा ब्रिज सकाळी सकाळी पाण्याखाली होता. आता पाणी कमी झालेलं आहे आणि जाता जाता शेवटचं लक्ष्मीचं दर्शन आणि पुण्याच्या प्रवासाला सुरुवात.
आई गो, काय तर झाले. गाडी आहे, कार आहे, बस आणि कार आहे.
धडक झाली.
नको, पोलीस आहेत.
मागून जाऊन धडकलाय.
हम्म.
येताना रोड साईडला अशी ही गरम गरम मक्याची कणसं शिजवताना मी पाहिलं, म्हणून गाडी थांबवून आम्ही आता कणसं घेतली आहेत. आणि स्वीटकॉर्नची ही कणसं खरंच टेस्टी होती एकदम. आम्ही यावेळी मात्र चुकीच्या वेळी घरातून निघालो होतो. एक तर रविवार, त्यामध्ये समर वेकेशन संपवून गावावरून पुण्याला येणाऱ्यांची किंवा मुंबईला जाणाऱ्यांची रोडवरती गर्दी, तर खूप सारं ट्रॅफिक होतं. पण छान वाटलं गावाला जाऊन. चला मग याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. पुन्हा भेटेन लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.